नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास ही मराठी मालिका लोकप्रिय ठरली. झी मराठी वाहिनीवर मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. आता अशीच पटकथा असलेली मालिका हिंदीमध्ये प्रेक्षकांना पाहता येणार आहे. 12 जानेवारी 2026 पासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. झी टीव्हीवर ही मालिका प्रसारित होत आहे. मालिकेच्या पहिल्याच भागावर प्रेक्षकांनी भरभरून पसंती दर्शवली आहे. 35 वर्षापासून लक्ष्मी आणि श्रीनिवास हे एका भाड्याच्या खोलीत राहत आहे. स्वतः आधी ते घरातील इतरांच्या गरजा, इच्छा, आकांक्षा पूर्ण होतील याकडे लक्ष देतात. मुलींचे लग्ने चांगल्या घरात करून द्यायची अशी स्वप्ने लक्ष्मी आणि श्रीनिवास यांची आहे. या मालिकेत अनेक लोकप्रिय कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत आहे. आता या सगळ्यात गश्मीर महाजनीने लक्ष वेधून घेतलं आहे. गश्मीर महाजनी लक्ष्मी निवास मालिकेत महत्त्वाच्या भूमिकेत दिसत आहे. या मालिकेत त्याने आदित्य साहू ही भूमिका साकारली आहे. एक मोठा उद्योगपती जो श्रीमंत आहे, प्रेमळ आहे असे त्याचे पात्र असल्याचे पाहायला मिळालं. गश्मीर महाजनीने याआधी स्टार प्लसवरील इमली या मालिकेत काम केलं होतं. त्याच्या भूमिकेला प्रेक्षकांचे प्रचंड प्रेम मिळाले. आता या मालिकेतील त्याची झलक पाहिल्यानंतर चाहत्यांना प्रचंड आनंद झाल्याचं दिसत आहे. अनेकांनी त्याला सोशल मीडियावर टॅग करत त्याचे कौतुक केले आहे. दरम्यान गश्मीर मराठी चित्रपट, हिंदी मालिका, वेबसिरीज आणि रियालिटी शोसाठी ओळखला जातो. गेल्या काही दिवसापासून चाहते गश्मीरला वारंवार तो कोणत्या प्रोजेक्टमधून दिसणार आणि कधी तो पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असा प्रश्न विचारत होते. आता अखेरीस गश्मीर छोट्या पडद्यावरून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही गश्मीर महाजनी याला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का? खाली कमेंट करून नक्की कळवा.